हे बघा मंडळी, मुलांना आता क्रिसमसच्या सुट्ट्या पडतात आहे, त्याच्यासाठी वेगवेगळं खायसारखं वाटत आहे मुलांना. त्याच्यामुळे घरातल्या घरात तुम्ही असे छान असे मक्याचे आप्पे करून दिलात तर मुलं पण आवडीने खातील. तर आता आपण चला ती ही रेसिपी पाहायला घेऊया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असे आपणास मक्याचे आप्पे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा. एक वाटी मका घेतला आहे, तेवढाच रवा घेतलेला आहे, थोडंसं कमी दही घेतलेलं आहे, अर्धी शिमला मिरची बारीक करून घेतलेलं आहे आणि एक गाजर किसून घेतलेलं आहे. आपल्याला असं जरा चवीला बॅलन्स राहण्यासाठी थोडीशी अशी 2 चिमटी अशी साखर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. खाण्याचा आपल्याला मी सोडा वापरणार आहे शेवटी, तो नंतर बघा कसा वापरणार आहे तो. आणि जर तुम्हाला यामध्ये कांदा वापरायचा असेल तर कांदा वापरू शकता, कोथिंबीर वापरायची तर कोथिंबीर वापरू शकता. आणि आपण मस्त असा खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे आप्पे खाणार आहे. तर चला आता आपण रेसिपी करायला घेऊया. हे बघा, प्रथम आपण हे मक्याचे दाणे मिक्सरमधून फिरवून घेऊया छान असे. तुम्हाला थोडेसे असे दाणे ठेवायचे असतील त्यात तरी चालून जातं, तर मी आता ठेवत नाही, फक्त सर्व हे एवढी एक वाटी आहे तेवढी मी फिरवून घेते. हे बघा, आपण आता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आणि पाणी न घालता वाटून घेतलं आहे. मी आपल्याला मक्याच्या दाण्याला पाणी सुटतं त्याच्यामुळे आता हे मी काढून घेते. हे बघा, आता आपण हे वाटलेलं काढून घेतलेलं आहे. आता हे एक वाटी रवा घालून घेऊया. तुम्हाला जेवढं करायचं आहे ना त्यानुसार तुम्ही यामध्ये हे घालू शकता. आता यामध्ये हे दही घालून घेऊया आणि पाणी जेवढं लागेल तेवढं त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण हे रवा असतो ना ते पाणी शोषून घेतं. आता हे गाजर बघा, गाजर तुम्ही चॉप करून घेतला तरी चालेल, मी असं बारीक असं किसून घेतलं आहे. आता यामध्ये बघा, ह्या 2-3 मिरच्या मी बारीक करून घेतल्या. तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेतल्या तरी चालतात, पण असं दाताखाली आलं ना खायला तर आवडतं. पण लहान मुलं जर असतील तर एखाद दुसरी मिरची मिक्सरमधून मके वाटताना तुम्ही फिरवून घ्या. आता ही शिमला मिरची पण घालून घेतली. आणि हे बघा, थोडंसं असं बॅलन्स राहण्यासाठी आपल्या चवीला थोडीशी साखर घालून घ्यायची आणि चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मी सर्व बघा, आपण दही घातलं ना तरी पण बघा किती असं सुकल्यासारखं होतं. तर आपल्याला ह्यामध्ये पाणी हे आवश्यक घालायलाच लागणार आहे. आणि मी किंचित आहे ना थोडासा कलर येण्यासाठी यामध्ये हळदीचा जरासा वापर करते, जास्त नाही, थोडासा. हे बघा, अगदी पाव चमचा असं ह्यामध्ये हळद घालून घेते. आणि हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला किती लागेल त्यानुसार आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण रवा पाणी शोषून घेतो त्यामुळे. आता हे मी एकजीव करते आणि अजून थोडंसं यामध्ये पाणी घालून घेते. हे बघा, यात आता मी थोडं अजून पाणी घालून घेतलं.
हे मी पियायला तापत ठेवलेलं ना, त्यातलं कोमट पाणी घालून घेतलं आहे, कारण काय माहिती आहे तर आपलं हे लवकर पीठ येऊन जाईल त्याच्यासाठी. तसं नाही लवकर आलं तरी आपल्याला त्यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा आहे, पण लगेच करायचं नाही, 10 मिनटं जरा रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता हे मी सर्व व्यवस्थित फेटून घेते. हे बघा, आता आपण हे फेटून घेतले. आणि मंडळी, हा मी बारीक रवा घेतलेला आहे, तर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि मग ह्यामध्ये घाला आप्पे करायला. छान आप्पे होतात अशा तऱ्हेने. आता आपण हे झाकून ठेवून देऊया आणि 10 ते 15 मिनिटांनी मग आपण करायला घेऊया. हे बघा, आता आपलं मस्तपैकी हे आता कसं झालं आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, असं घट्ट झालं, कारण आपण काय माहिती आहे रवा कसं पाणी शोषून घेतं ना, त्याच्यामुळे फुललं पण आहे आणि घट्ट पण झालं आहे. आता हे मला ठेवून आहे ना, मी 10 मिनटं 15 मिनटं बोललेली, पण मला आता 20 एक मिनटं होऊन गेले आणि छान फुललं गेलं आहे. ते एकदम जाड पण नको आहे, तर थोडंसं यामध्ये अजून मी कोमट पाणी घालून घेते. तर हे आपण एकजीव करून घेऊया. अजून आपल्याला थोडंसं पाणी लागणार, जास्त पण बॅटर जाड नको करायला. त्याच्यामुळे आता हे अशा पद्धतीमध्ये आपल्याला आता हे फेटून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित असं फेटून घेते. हे बघा, आता आपण हे फेटून घेतलं आहे. तर आपल्याला किती करायचं असतं आधी त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी हे काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये. हे बघा, मला जे पहिल्या पहिल्या वेळेला जेवढं म्हणजे जसं जसं मी करणार तसं तसं थोडं काढून त्यामध्ये खाण्याचा सोडा वापरून आपल्याला जर लवकर करायचं असेल तर पटकन असं होऊन जातात. बाकीचं आता हे झाकून ठेवूया. आणि यामध्ये बघा, मी आता खाण्याचा सोडा वापरते. हे बघा, अगदी पाव चमचा आपल्याला हे बघा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. आणि आम्ही गॅसवरती हे आप्पे पात्र आहे ना, ते तेल घालून तापत ठेवलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये यावरती जरासं पाणी घालून घ्यायचं आहे. सोडा पाणी असं ॲक्टिवेट करून घ्यायचं व्यवस्थित असं, हे छान असं फेटून घ्यायचं. आणि मी तिकडे इथे हे असं सोडा घालून घेतलं आहे ना, कारण तुम्ही जर आता नंतर हे सोडा जास्त घालून घेतलं ना तर पहिले तुमचे असे फुगणार आणि नंतरचे तुमचे चपटे होणार. त्यामुळे थोडा थोडा असा सोडा घालायचा आणि थोडं थोडंच करून घ्यायचं. तर आता आपल्याला हे तेल तापतंय, म्हणजे मी तापतच ठेवलं आहे आप्पे पात्रामध्ये. तर आता आपल्याला चला घालून घेऊया. आपल्याला हे छान असं बघा फुलून आलं आहे ना, तर आपल्याला हे घालून घेऊया लगेचच. हे बघा, आता हे आपण तेल तापून घेतलेलं आहे. ह्यामध्ये प्रथम आहे ना साईडचे आपल्याला घालून घ्यायचे आहेत, जास्त पण घालायचं नाही, एक एक चमचा बस होऊन जातोय.
आणि हे माझं छोटं आप्पे पात्र आहे आणि थोडंसं पातळ असल्यामुळे मी खाली जर्मनची प्लेट घेते, जेणेकरून ते व्यवस्थित होतात माझे. मी कायम अशीच करते. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि थोडा स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवायचा. फास्ट गॅस करून करायचं नाही, स्लो आणि फास्टच्या मध्येच करून आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, तर आपण प्लेट काढून बघूया आहे. हे बघा, व्यवस्थित असं होत आलंय. आपल्याला काय करायचं आहे, पहिले साईडचे पलटी करून घ्यायचे. हे बघा, मस्त एकदम बघा ना, एकदम मस्त कलर पण आलाय. गाजर आणि थोडीशी मी हळद टाकली. आता हे अशा प्रकारे पलटी करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व पलटी करून घेते. हे बाकीचे पण व्यवस्थित असं तेल वगैरे घातलं ना काय छान असे पलटी होऊन जातात. आणि कधी पण पहिलं प्रथम तुम्ही घालताना तुमचं मोठं आप्पे पात्र असेल ना तरी तुम्ही पहिलं साईडला घालायचं आणि नंतरच मध्ये घालायचं. आता हे मी पलटी करून घेते. हे बघा, पलटी करून घेते. पुन्हा थोडं झाकण मारून ठेवूया अगदी 1-2 मिनिटासाठी. आणि मी बघा पूर्ण बारीक गॅस करूनच ताटली ठेवली आहे, कारण माझं आप्पे पात्र पातळ असल्यामुळे ताटली ठेवायची किंवा जाड पातळ असलं तरी थोडंसं असं हे करून, नाही तर पूर्ण करपले जाणार. आता व्यवस्थित असा कलर आलेला आहे बघा. हे बघा, छान असे आपले आपले आप्पे तयार झाले. आता आपण हे काढून घेऊया. इतके मस्त असे स्पंजी झालेत ना आणि छानच लागतात. आपण बघूया, बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजूनी चांगले क्रिस्पी झालेले आहेत आणि गाजरमुळे पण आणि थोडीशी किंचित हळद गाजरामुळे जरा चांगला अजून कलर येतो. तर आता हे मी बघा अशा प्रकारे हे बघा दोन्ही बाजूनी कसे व्यवस्थित असा कलर आलेला आहे. छान गाजर आणि छान आणि गाजर किसून घातलात ना ते छान कलर येतो. हे बघा, पहिले जे आपण पलटी केले तेच पहिले काढून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. हे बघा, आता मी काढून घेतलेलं आहे, किती छान कलर आला आहे. आता अशाच प्रकारे बाकीचे पण सर्व करून घेते. हे बघा, आता दुसरी बॅच पण मी तुम्हाला घालून दाखवते. साईडलाच घालायचे आणि यामध्ये पुन्हा मी थोडंसं बॅटर घेऊन पुन्हा थोडा घालून घेतलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचे. आणि गॅस मी फास्ट ठेवला आहे. आता गॅस बारीक करते. तेल तापेपर्यंत गॅस तुम्ही फास्ट ठेवायचा आणि तेल तापून झालं का तुम्ही गॅस स्लो, पूर्ण स्लो किंवा स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवलात तरी चालेल. हे बघा, व्यवस्थित असं मी हे बॅटर घेऊन घेते. आपल्याला जसं चमचे घालायचं तसं चमच्यानी माप मोजून घेतलात तरी चालेल. त्यावरती मी झाकण ठेवते आणि करून घेते. हे बघा किती मस्त झाले. ते जरा जास्त भाजलेले गेले. हे बघा, छान असा कलर आलाय. मस्त असं पलटी करून घ्यायचे.
हे बघा, आता आपण हे पलटी करून घेतले आणि अगदी 5 मिनटं बारीक गॅसवरच आहे. हे बघा, आपले दुसऱ्या बॅचचे पण आप्पे तयार झालेले आहेत. आता अशाच तऱ्हेने राहिलेले पण मी सर्व करून घेते, मग तुम्हाला भेटते. मंडळी, आता मी हे बघा, आपण जेवढा सामग्री घेतलेली त्याच्यामध्ये एवढे आपले आप्पे तयार होऊन जातात. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास मक्याचे आप्पे करून दाखवलेले आहे, रवा, शिमला मिरची, गाजर घालून. आणि हे बघा किती सॉफ्ट आहेत ते बघा, एकदम असं वरून मस्त असे आणि आतून एकदम सॉफ्ट. आणि खायला तर चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर, दह्यात साखर घालून तुम्ही खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात. हे बघा किती मस्त असे झालेले आहेत. हे बघा, अशी छान अशी जाळी जाळी येते. थोडासा सोडा वापरायचा आणि छान होतं. तुम्हाला यामध्ये कांदा वगैरे घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा इतर भाज्या घालायच्या असतील तरी तुम्ही घालू शकता. खूप छान लागतं खायला पण, चटणीबरोबर दह्याबरोबर एक नंबर लागतं. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास मक्याचे रवा घालून भाज्या घालून आप्पे करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe, hipe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा.